शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये एकदम टॉप क्वालिटीचे बैलजोडी आलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा नमस्कार, काय ऑफर आहे बैलांची?
हो नमस्कार. बैलाचे एक एक्कावन्न.
सांगायला एक लाख एकावन्न हजार ऑफर आहे, द्यायला कितीपर्यंत होणार आहे?
द्यायचे एक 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 एकतीसला
एक लाख एकतीस पर्यंत होणार आहे. बाजारामध्ये कितीला मागणी आलेली यांची?
द्यायचे आता एक दहाला धरले.
एक लाख दहा पर्यंत बाजारामध्ये मागतायत, तर फायनल आपल्याला एक लाख एकतीस पर्यंत द्यायचे आहेत.
एकतीसला द्यायचे.
दाताला दोघी कसे ते?
साधा कडदाते.
दाताला एक सहा दात एक करदात आहेत. दोघांची गॅरंटी काय आपल्याकडे?
सगळ्या कामाची गाडी वखर उभटी आऊत सगळं सगळं कंप्लीट.
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो.
बरोबर. जोडी पाहू शकता मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीची जोडी. कुठली खरेदी?
नाही नाही, हे घरचे आपले आले, घरचे बैल.
घरचे बैल आहे का आपल्याला? बरोबर मित्रांनो, घरचे बैल आहेत, पाहू शकता या ठिकाणी. टॉप क्वालिटीची एक लाख एकतीस हजार रुपये फायनल द्यायची. सांगायला तर एक लाख एकावन्न आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. एक करदाते एक सहा दाते. घ्या बरं जोडी जरा पुढे.
मार्का मुर्का नाही, गरीब
फुल गॅरंटी एकदम फुल गॅरंटीचे बैल मित्रांनो, पाहू शकता. घरचेच बैल आहे त्यांचे, पाहू शकता आपण.
एक नंबर वस्तू आहे.
आज शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे, पोड्याची ऑफर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. जोडी पण मस्त आहे, गॅरंटीची जोडी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी अतिशय टॉप क्वालिटीची मित्रांनो. दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नवनाथ जगन्नाथ सानप.
बरोबर. मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा झिरो नऊ एक्केचाळीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा झिरो नऊ एक्केचाळीस, राहणार
नांदगाव तालुका वेळगाव.
नांदगाव तालुका वेडगाव. बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल जोड तर खरेदी करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी आपण. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकरीची बैलजोडी विक्रीसाठी आलेली पाहू शकता या ठिकाणी. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. शिरपूर.
शिरपूरचे आहेत. तर काय ऑफर आहे द्यायची फायनल?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार सांगायचे आहेत का?
हां, ऐंशी.
आणि द्यायचे फायनल मग ऐंशी पर्यंत होतील. बाजारामध्ये कितीला मागता येईल?
मागितलं नाही.
नाही का अजून मागितले नाही का? दाताला कसे दोघे?
सहा सात आठ.
दाताला दोघी सहा सहा जातात. गॅरंटी काय यांची दोघांची मग? फुल गॅरंटी एकदम. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. शेतकरी का आपण? बरोबर. मित्रांनो, शेतकरीची या ठिकाणी बैलजोडी आलेली. बरेच मला सबस्क्रायबर सांगता की मला शेतकरीची जोडी दाखवता. मित्रांनो, तुम्हाला आज मी खास शेतकरीची बैलजोडी दाखवतोय, फुल गॅरंटीची, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबरही देणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दाताला काय सांगितलं आपण हे?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
पवन राजपूत.
पवन राजपूत, राहणार शिरपूर.
हां, त्र्याण्णव पंचवीस
मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस पासष्ट सत्तावन्न सत्तावीस झिरो दोन.
पासष्ट सत्तावीस झिरो दोन सत्तावीस झिरो दोन.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.